नमस्कार मैत्रिणींनो, सुप्रभात चॅनलमध्ये मी पुष्पा झरेकर आपले सहर्ष स्वागत करीत आहे. तर मी आज बनवत आहे मेथीच्या भाजीचे पराठे. तर पराठ्यासाठी मी ही बघा मेथीची भाजी घेतलेली आहे, धुवून कापून घेतली आणि थोडीशी मिक्सरमध्ये पण वाटून घेतली, बारीक चिरून घेतली आहे. आणि सर्व डाळींचं पीठ मी तयार केलेलं असतं, म्हणजे पराठे बनवण्यासाठी. डाळ आपली उडदाची डाळ, मुगाची डाळ आणि चण्याची डाळ, थोडेसे तांदूळ, हे सर्व साहित्य मी मिक्सर ह्याच्यामध्ये आपल्या चक्कीतून दळून आणते आणि हे पीठ तयार करून ठेवते. म्हणजे पराठे बनवायला सर्व डाळींचं मिश्र पीठ टाकते. त्याचबरोबर हिरवी मिरचीची पेस्ट, थोडंसं आलं लसूण आणि थोडंसं गरम मसाला पावडर, हळद पावडर, मीठ, धना जिरा पावडर, तर आणि गव्हाचं पीठ, हे गव्हाचं पीठ. तर आता सर्वप्रथम आहे ना आपण या भाजीमध्ये हे सर्व साहित्य टाकून घेऊया. आणि हे पराठे खूप छान लागतात दह्याबरोबर खायला. आज मी म्हटलं साधं सिंपलच बनवते, आज मेथीचे पराठे बनवते आणि दही आहे आणि मसाले भात पण बनवलेला आहे, त्याबरोबर आपले मेथीचे पराठे.
हे मेथीचे पराठे आपण दहीसोबत खाणार आहे, बरोबर? सगळे हे मसाले आता जात आहेत आतमध्ये.
सर्व हां एकत्र करून घेते सर्व. हे सगळं त्याला असं लावून घ्यायचं, हां, आणि थोडीशी मेथी आहे ना ती पण मिक्सरमध्ये मी बारीक करून घेतली, ती पण टाकते.
मिश्रण चांगलं करायचं याचं. अच्छा, थोडी मेथी पण, मेथी दाणे का?
नाही, मेथीची भाजीच.
मेथीची भाजी मिक्सरमध्ये बारीक केलं. अच्छा.
हे आपलं पीठ टाकते, हे गव्हाचं पीठ.
दोन वेगवेगळ्या प्रकारचे पीठ आहेत, ते पण जात आहेत.
हे सर्व एकजीव करून घ्यायचं.
हे आपण मिक्स करून घेऊया आता.
आणि आपण पीठ मळतो त्याप्रमाणेच पीठ मळून घ्यायचं.
ओके.
बघा तर मैत्रिणींनो, आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. थोडंसं आहे ना मी तेल टाकते आणि तेल असं टाकून सगळं सॉफ्ट करून घेते.
हे किती छान ग्रीन असा त्याचा कलर झालाय पिठाचा.
हां, ते मेथीची भाजी मिक्सरमध्ये केली ना बारीक, हां, त्यामुळे मग तो ग्रीन कलर आला.
अच्छा,
म्हणजे थोडी अर्धी काय करायची आपण कापून टाकायची आणि अर्धी मिक्सरमध्ये बारीक करून टाकायची.
मिक्सरमध्ये बारीक करायची, त्याचा तो ग्रीन कलर आहे आणि त्याचा तो टेस्ट पण येणार आहे मग ती मेथीची.
हां, टेस्ट, मेथीची टेस्ट येते खूप छान. आणि हे सर्व डाळी पण मिक्स केलेले पीठ आहे ना, त्यामुळे आणखीन सुंदर लागतं, छान लागतं. आता हे आपलं पीठ मळून झाले, आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. 5 मिनटं भिजत ठेवूया आणि आपण पराठे करायला घेऊया. बघा तर मैत्रिणींनो, आता आपले हे मेथीचे पराठे, हे बघा छान असे मस्त खरपूस असे होतात मेथीचे पराठे.
किती मस्त आहेत. हां, त्याचा जो सुवास येतोय पराठ्यांचा, किती छान सुवास येतोय.
खूप सुंदर, खूप सुंदर, खूप छान. आणि चवीला पण खूप चांगले आणि हेल्दी पण आहे आणि पीठ पण अगदी छान व्यवस्थित झालंय.
हे पीठ आहे जसं लाटतंय आणि इथे पराठे सेकतो आपण.
हे बघ, आणि गरम गरम खायचे, दही बरोबर गरम गरम खायचे, खूप छान लागतात.
गरम गरम खूप छान लागतील हे.
मेथी पराठे आपले तयार झालेले आहेत.
हे पराठे आपले इथे होत आहेत. इथे पराठे रेडी आहेत बघा.
बघा तर मैत्रिणींनो, आता आपले मेथीचे पराठे तयार झालेले आहेत. आता एक घास मी आदित्यला भरवते, बघा त्याला कसे वाटतं. गरम आहे, खूप गरम आहे,
किती छान दिसत आहेत पराठे आणि ते पण मम्मीने बनवले आहे आज.
गरम आहे.
बघूया आपण कशी टेस्ट आहे त्याची.
आदित्यला भरवते आता मी.
पराठे मस्तच आहे एकदम, एकदम टेस्टी झाले आहेत.
छान झाले ना,
जो मेथीचा जो त्याच्यात एक अरोमा येतोय, फ्लेवर येतोय, तो खुलून येतो एकदम असा.
फ्लेवर खूप छान झाले ना.
खूप छान पराठे झालेत. तुम्ही नक्कीच ट्राय करा आणि कळवा आम्हाला की कसे तुमचे बनतायत.
मग आणि पटपट बनतं, साधं सोपं, जास्त हेवी नाही, हेवी पण नाही जास्त.
साधं सोपं आहे, जास्त वेळ नाही लागला बनवायला.
आणि लहान मुलांना जर डब्याला जर दिले ना लहान मुलांना, ते खातात.
जर तुमचं सगळं रेडी असेल.
खाते मेथीचे पराठे फेवरेट आहे तिला, तिला खूप आवडतात मेथीचे पराठे.
अदिर्याचे हे मेथीचे पराठे फेवरेट आहेत तिचे.
चला तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच मला सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.